अहो जर समजा
काय गं अर्पिता? हां
पंधरा मिनिटाची सुट्टी आहे
पंधरा मिनिटाची सुट्टी पण कशात काय?
कॉलेजमध्ये हो, कॉलेजमध्ये डब्याची सुट्टी असते.
मग कॉलेजात सुट्टी होय? बरं बरं हां भात खायची म्हणा थोडक्यात आपल्या गावठी भाषेत.
मग मग इकडे पाच सहा पोरं होती, इकडे पाच सहा पोरी होत्या.
हां
मग त्यातल्या एका पोराने ती खात होती बरं का काय तर, मग खाता खात
हां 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 भातच खात असते नी. बरं हां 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 हां
बरं खाऊ द्या, आणि खाता खाता तो डोळा मारतो डोळा मारतो.
हां हां हां
पण आता कशाच दिवस आहे तर उन्हाळा दिवस.
आता होय उन्हाळा दिवस, बरोबर आहे बरोबर. हां
हम्म मग त्या उन्हाळा दिवसात काय काय येतं का नाही त्यातलं ती खात होता.
हां हां हां
मग सांगा काय खाल्लं असेल त्यानं
ते न होय, असं काय खाल्ल्यावर माणूस डोळा मारतो असंच म्हणायचं ना तुला?
मनानं बरं का असं
मनानं न सांगता. तर बघा मित्रांनो, कमेंटमध्ये मला तर काय समजायला गेलं काय सांगायचं, तरी पण मी प्रयत्न करतो. तुम्ही पण कमेंटमध्ये उत्तर सांगा काय असेल ते, म्हणजे कमेंट करून सांगा काय आहे ती.
नाही. ह्यावेळेस तुम्ही सांगूच नका, बघू किती जण कमेंट करतील. तुम्ही सांगायचं उत्तर, तुमचे तुम्ही सांगा काय असेल ते असेल, चुकलं चुकलं त्याची काय असते.
बरं बरं चालतंय.